पी एम किसानचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरीचा सातवा हप्ता उद्या होणार जमा. नमो नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. दीर्घ प्रतीक्षेनंतर पी एम किसान योजना आणि नमो किसान महासन्मान निधी योजनेचे हप्ते आज शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बँकांना तातडीने हे मेसे पैसे जमा करण्याचे आदेश दिले आहेत. यावेळी शेतकऱ्यांना मिळणाऱ्या रकमेत मोठी वाढ झाली आहे. पी एम किसान योजनेतून पूर्वीप्रमाणे दोन हजार मिळणार आहेत, परंतु नमो किसान महासन्मान निधी योजनेची रक्कम दोन हजार रुपया दोन हजार रुपयेवरून वाढवून तीन हजार करण्यात आली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना एकूण पंधरा हजार रुपये प्राप्त प्रतिप्राप्ती हप्ता होणार आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भागलपूर येथील पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता वितरित करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी नमो शेतकरी योजनेत वाढ करण्याची घोषणा केली होती. त्यानुसार आता पी एम किसान योजनेतून वार्षिक सहा हजार आणि नमो किसान योजनेतून वार्षिक नऊ हजार अशी एकूण पंधरा हजार रुपये रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. राज्य सरकारने या योजनेचे वितरण तीन टप्प्यात करण्याचा निर्णय घेतला आहे. प्रत्येक टप्प्यात बारा जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. अशा प्रकारे राज्यातील एकूण छत्तीस जिल्ह्यांमध्ये हे वितरण होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये येणारे जिल्हे अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, सातारा आणि हिंगोली हे पहिल्या टप्प्यामध्ये येणारे जिल्हे. त्यानंतर दुसरा टप्पा असणार आहे जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नंदुरबार, मुंबई, नाशिक, नांदेड, धाराशिव, उस्मानाबाद, पालघर आणि इतर जिल्हे. तर तिसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहे परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. या योजनेअंतर्गत पैशाचे वितरण फक्त नऊ मान्यताप्राप्त बँकांमध्ये केले जाणार आहे. त्यामध्ये बँका बघा कोणकोणत्या आहे. नंबर एकमध्ये आहे महाराष्ट्र बँक, त्यानंतर Indian Bank, Post Bank, Bank of India, State Bank of India, H D F C Bank, Bank of Baroda, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि इतर सहकारी बँका. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी या दोन्ही योजनेच्या हप्त्याच्या वितरणाचे आदेश बँकांना दिले आहेत. राज्य सरकारने स्पष्ट केले आहे की पैशाचे वितरण सकाळपासून दुपारी बारा वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. अनेक शेतकऱ्यांना आधीच एस एम एस संदेश येऊ लागले आहेत. जर तुमचे खाते वरील यादीतील बँकांमध्ये असेल तर तुम्हाला देखील लवकरच एस एम एस मिळू शकतो.
ई के वाय सी करणे खूप अनिवार्य आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांचे ई के वाय सी पूर्ण झालेले नाही त्यांचे हप्ते रखडू शकतात. त्यामुळे तातडीने ई के वाय सी पूर्ण करण्याचा सल्ला दिला जात आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाचे कागदपत्रे आवश्यक असतात, जसे की आधार कार्ड, प्यास बँक पासबुक, जमीन मालकीचे कागदपत्रे, अद्ययावत mobile number, E K Y C पूर्ण केलेले असावे. जे शेतकरी अद्याप या योजनेत नोंदणी करून घेतलेली नाही त्यांनी तातडीने नज नजदीकच्या कृषी कार्यालयात जाऊन नोंदणी करावी. तसेच जर तुमचे खाते वरील यादीतील बँकामध्ये नसेल तर पोस्ट बँकेमध्ये खाते उघडण्याचा सल्ला दिला जात आहे, कारण पोस्ट बँकमध्ये हप्ते जलद गतीने जमा होतात. या वाढीव रकमेची घोषणा झाल्यानंतर शेतकरी समाजात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक दिवसापासून या पैशाची प्रतीक्षा करत असलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा मिळाला आहे. विशेषतः रब्बी हंगामाच्या तयारीसाठी या पैशाची गरज असलेल्या शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. या योजनाच्या माध्यमातून सरकारचे उद्दिष्ट शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करणे आहे. कृषी क्षेत्रातील गुंतवणूक वाढवणे आणि शेतकऱ्यांना आधुनिक शेतीसाठी प्रोत्साहन देणे हा यामागचा मुख्य हेतू आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होण्याची अपेक्षा आहे. जर तुम्हाला एस एम एस आला नसेल तर धीर धरा, कारण वितरण टप्प्याटप्प्याने होत आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.